हॅलो हॅलो हा का ग तुझ्यात काय दम नाही का काय पुढे येऊन बोल ना ह्याला त्याला कशाला कुत्र्यात फोन करायला ग पुन्हा गोना ग तुला फोन करायला तू तुझ्या भावाला कशाला फोन करायला लावला मला कोणत्या भावानी तुला फोन केलाय तुझे किती छप्पन कुत्रे पाळले तू आहे तुझा भाऊ कोण आहे तुला माहित नाही का नाही ना अगं नीट बोल जरा नीट सांग कोणत्या भावाने फोन केला तुला देवाने नीट तोंड दिलंय तर नीट बोलायचं नीट झक मारायची आपली तू तु, तुझी नीट झक मारा तो थो बाडत ना शब्द बाहेर काढताना ना व्यवस्थित अगोदर काढ काय मी तुला काय ऐकून घे ऐकून घे तुझ्या तुझ्या भावाचा फोन करायचा मला काही संबंध नव्हता तुझ्या तुझ्या दमे ना तू अशी कोकायची ना माझ्या नवऱ्याचा डिपिका माझा टेटस का ठेवला टेटस का ठेवला तुझ्या खरंच दम आहे ना तर तू अशी फोडे ये पुढे याय लागले तरी तू मग तीच माझ्या भावानी फोन केला तर काय वाढव राहिली तुझ्या भावना तू अशिक्षण का कुत्र्या बित्र्या म्हणतीस काय अगं आग तुझा भाऊ हो कुठलाय तू किती कि, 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 कुत्रे पाळलेले ना ते तुझी तू ठरव किती येत ती तुला बोलता तर याय लागले ना तू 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 मी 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 तुला धमकी दिली का तू तो मी मी लागलीस ए तू तू मी मी करत नाही तुला मी नीट सांगते तुला जमत नव्हतं ना तर तुम्हाला फोन करायचा नव्हता ना अगं मग तुला म्हणलं ना तुझ्या भावाला फोन करायला सांगायचा मला धमक्या द्यायला लावायच्या अग पण मी काय तुला सांगते तुला प्रेमात सांगितलं होतं ना स्टेटस परत ठेवू नको तू एवढी राणी आपल्या माराणी मी स्टेटस ठेवू नाहीतर आणखी कुठं फोटो व्हायरल करू तुला तुझ्या तुझ्याला सांगता येत नाही काय व्यवस्थित त्याला काय सांग सांगू माझ्या भावानी फोन केला ना अमक्यानी फोन केला ना अमक्यानी फोन केला केला काय करणार आहेस अगं तू तुझ्या तु भावाला नीट समजून सांग सतरा भावांना न्यायला तुझ्या दम असेल तर तू माझ्या समोर येत नाही तर माझं काही का नाही करंट लोकेशन तुला पाठवते तू तु ये समोर तुझ्या तू करंट लोकेशन नाही तू तुझा संसार सोडून माझ्याकडे म्हणून तुला माझ्याकडे तेच म्हणते तू तुझा संसार सोडून सोडून तुला बोलावलंच नाही मी तुझ्या भावाने मला फोन करायचा काही संबंधच नव्हता तुझ्या भावाचा काय गरज आहे मला फोन माझ्या कॉल रेकॉर्ड टाकते तू कशाला मग तू माझ्या कॉल रेकॉर्ड टाकले नसते तर मी तुला फोनच केला नसता तू कशाला मग कॉल रेकॉर्ड कशाला टाकते तुझ्या कॉल रेकॉर्ड टाकायला तू काय आमदार का खासदार तुझ्या कॉल टाकल्या म्हणून तुला जळण होती ले ले तुला ते तू स्वतःला आमदार खासदार समजते मी नाही स्वतःला खासदार आमदार मला लय बोलाय नको तुला इतकी बोलले मी तेच नको तरी माझ्या नवऱ्याला दुसऱ्या दिवशी उठून फोन करत्या म्हणजे किती बन करते किती स्वतःला कधी केला फोन तुझ्या नवऱ्याला कधी केला फोन तुझ्या नवऱ्याला अगं तुझ्या नवऱ्यात दम आहे का तुझ्या नवऱ्याला म्हणा तुझ्या दम असेल ना तर एका स्वतःची बायको सांभाळ म्हणून अर ग मला काय म्हणायचंय तू म्हणती माझ्या नवऱ्याला फोन नाही केला खरं का कधी के केला कधी केला फोनच केला फेसबुकला युट्यूबला मी टाकणार तू तु, मी तुला प्रेमानं सांगितलेलं तू माझा कॉल रेकॉर्ड डिलीट तू माझा कॉल रेकॉर्ड डिलीट केले नाही मग मी टाकणार युट्यूब का फेसबुक आज निको मी कोणत्या कोणत्या वरती टाकल तुला काय घेणं नाही त्याचं नवरा तुझ्या नवऱ्याचं तुझ्या नवऱ्याचं भूषण तुझ्यापाशी ठेव मला सांगू नको मला काय माहितीये तुझे कोण भाव ना ऐकून घे तुझे ते पाळलेले भाव आहेत ना त्या भावांना फोन करायला लावू नको तुझ्या असेल ना तो तुम्हाला का पाळलेले म्हणून तुझे भाव असेच आहेत का पाळलेले माझे भाव असे आहेत छपरी कुणाला फोन करत नाहीत तुझ्या सारखे अगं मग तसं त्यांना माहितीये आपली बहीण काय आहे कुणाला फोन करते कुणाचे तेवती म्हणून ते फोन करीत नाही ट्रावं लागत मग माझ्या भावाला माहितीये मी कुणाला फोन करत नाही काय नाही म्हणून केला त्याने फोन तुला पण काय गरज आहे तुझ्या दम नव्हता का तुझ्या नवऱ्याच्यात दम नव्हता का मला फोन करायचा मला बोलायचा कशाला आम्ही तीन तास मग तू कॉल रेकॉर्ड कशाला टाकली कॉल रेकॉर्ड टाकायची नव्हती ना तुझ्यात जर दम नव्हता ना तू कॉल रेकॉर्ड टाकायची नव्हती कशाला टाकली तू कॉल रेकॉर्ड कशासाठी टाकली काय कारण अगं मी काय तुला सांगते मी एकदा था? प्रेमाने तुला समजून सांगितलं होतं ना था की नको बाई व्हिडिओ टाकू नको बाई फोन करू मग कॉल टाकली माहिती कधी त्या त्याला फोन केल्यावर मग तो, तो तो कशाला टाकली तू कॉल रेकॉर्ड टाकायची गरजच नव्हती माझी कशासाठी टाकली तू कॉल रेकॉर्ड मी तुला प्रेमाने सांगितलं कॉल रेकॉर्ड तू पाळले तुझे भाव आहेत तु ना ते पाळलेले तुझे भाव आहेत ना तुझ्या भावाचं भूषण आणि तुझ्या नवऱ्याचं भूषण तुझ्यापाशी ठेव मला फोन केला नाही पाहिजे नाहीतर मी तुझ्या कॉल रेकॉर्ड आक्खी तिकडे व्हायरल कर हा करणार फोन काय करायचं कर हावा तू नको धमके देऊ मला त्या तू नको धमके देऊ मला सोशल मीडिया तुझ्या दम असेल ना आता तू फोनवर काय बोलते असे समोर चल तुला लोकेशन पाठव तु, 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 मी रिकाम टेकडी नाही तुझ्या दमा फोन तो फोनच करायला कशाला लावला भावाला तू रिकाम टेकडी नाही तर तू कशाला मला लावला भावाला माझ्या भावाचा फोन उतरती माझ्या नवऱ्यालाच कुठं फोन करते कुठं मलाच फोन करती. ए तुझा नवरा काय असा हिरो बिरो लागून गेला का काय? तुझा नवरा लय वार्ता येतो सोशल मीडियावरती. सोडायचाच नव्हता तू. अगं तुला काय करायचं माझा नवरा पती वार्ता असू नये तर चार बाया घेऊन हिंडू. तू काय आला डोकं लावून इथे? तू नको मला डोकं लावू आणि तू ह्याच्यानंतर ना मला फोन करू नकोस. अगं तू करती मला फोन. मी करतो ना तुला फोन. अगं अगं तुझ्यात दम नाही शेंबडे म्हणून तू तुझ्या भावाला फोन करायला लावला. अगं मला काय म्हणायचं मी आता शेमणी जर असली तुला लहानपणी का आपशी ना शिमडी ए जास्त पुढचं बोलू नको जितक्या तितकं बोल तुझ्या भावाला आणि कुणाचे फोन जर आले ना तर माझी इतकी वाईट नाही तुला सांगते हा लागली शहाणपणा काही नवरेच्या का काना माग का, का ना ऐकती आणि मग बोलत का काय तू हे मी का तुला ना मम्मा खरं ती मग तेच म्हंटल नवरा सांगत आणि मग बोलत आणि मला म्हणते तू तर मम्मा खर ती हा नवरेचं कसं ऐकू मला काय तोंड नाही का ते तिलावरी तुला चिकतीला बोलायला माझ्या तोंडाशी नको जाऊ माझ्या नको तोंडाचं काढू स्वतःच्या ताटात ता, ता, काय वाढले ती बघ आणि तुझ्या दम नसेल ना तुझ्या तर नवऱ्याच्या ह्या त्या पाच कुत्र्यांना मला फोन करायला लावू नकोस तू हो बर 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 हा झालं का फन फुन हा अगं काय फन फन फाक्याची हा फन फन, फन नाही करत तू नपेक्षा तुझ्यापेक्षा आमचा तो तु बघ प्यावा ना ए तू कुत्रा कुत्रे तू कुत्र्यात भिंता करू नको माझी ठेव फोन तुझ्या दम नाही ह्याला त्याला फोन करायला लावू नकोस मला